Hello friends, Riya's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, सुक्या बगीचा रस्सा किंवा भाजी सुकी खाल्लेली आहे का? नाही खाल्ली तर मी जी दाखवते त्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांनाच आवडेल. मच्छी नसेल त्या दिवशी नक्की करा. यासाठी आपल्याला लागणार आहे वांगं. वांगं टाकलेलं खूपच छान लागतं, वांगं बटाटं. तर मी ते वांगं घेतलेलं आहे, बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढलेली नाही आहे, अगदी गावच्या पद्धतीने करतात तशाच पद्धतीने मी ट्राय केलेले आहे. तुम्हाला नक्कीच टेस्ट आठवेल गावची. तर इथे मी लसूण घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. लसूण थोडं जास्त घेतलेलं आहे, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कांदा कमी घेतलेला आहे, एक छोट्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि मी मसालेसुद्धा एकत्रच करणार आहे. मी इथे फक्त लाल मिरची पावडर, काश्मीरी पावडर आणि हळद घेतलेले आहे. बाकी ते कोणताही मसाला मी यूज केलेला नाही आहे. बगी जी आहे किंवा बगा बोलतात त्याला, बगीसुद्धा बोलतात, तर हे मी व्यवस्थित गरम पाण्याने साफ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. भिजत ठेवलेली होती गरम पाण्यामध्ये. आणि कैरी टाकायची आहे. कैरी, वाव, कैरी असेल तर खूपच छान लागते. ॲक्च्युली कैरी होती त्याच्यामुळेच ही रेसिपी मी केलेली आहे. तर मी तेल गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकायचे आहे. लसूण आपल्याला इथे पेस्ट टाकायची नाही, आपल्याला नुसतं ठेचून घ्यायचं आहे. लसूण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाली की यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा मी एक बारीक घेतलेला आहे, बारीक चिरून. आणि आपल्याला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. बस थोडंसं आपल्याला तिखट करायचं आहे, गोड ॲक्च्युली चांगली नाही लागत आणि भाकरीबरोबर खूप यम्मी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे. यानंतर मी सर्व जे मसाले एकत्रच मिक्स करून घेतलेले होते. मी हळद, लाल तिखट पावडर आणि काश्मीरी रेड चिली पावडर, तर हे सुद्धा मी व्यवस्थित परतवून घेणार आहे कांद्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये मसाले सर्व.
आणि बगी मी पाणी काढून घेतलेलं आहे, तीसुद्धा मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आपल्याला गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, कारण त्याचं वास किंवा उग्रस वास वगैरे यायला नको म्हणून. आणि थोडीफार सॉफ्ट होते, त्याच्यामुळे शिजायलासुद्धा टाईम लागत नाही, म्हणून आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. ॲक्च्युली मी जेव्हा पण सुकी मच्छी करते तेव्हा मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते, त्याच्यामुळे त्याचा वास येत नाही आणि शिजायलाही टाईम लागत नाही. तर आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याचा जो बगी जे आहे त्याच्यापेक्षा याचा जो ग्रेव्ही असते, याचा जो सार असतो तो खायला खूप टेस्टी लागतो. आणि याच्यामध्ये शिजलेलं वांगं बटाटा जे असते ते सुद्धा, त्याचीसुद्धा टेस्ट खूप वेगळीच येते, छान अशी. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी जरी बगी खात नसाल तरी त्याची ग्रेव्ही आणि रस्सा खाऊन बघा, अगदी सगळ्यांना खूप आवडेल. आणि याच्यामध्ये कैरी टाकणार आहे, त्याच्यामुळे त्याचं आंबटचं प्रमाणसुद्धा वाढेल आणि खूप छान लागेल. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. तर आपल्याला बटाटासुद्धा फ्राय करून झाला की आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण वांगं नंतर टाकणार आहोत बटाटा शिजून झाल्याच्या नंतर. यामध्ये मीठ टाकायचं ॲक्च्युली राहून गेलं, नाहीतर मी कांद्यामध्येच मीठ टाकून घेते. आणि पाणी टाकून आपल्याला पूर्णपणे शिजवायचं आहे. आणि यामध्ये मी आपला रेग्युलर जो गोडा मसाला किंवा कांदा खोबरा मसाला जो असतो तो यूज करणार आहे. याची रेसिपीसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच. आपल्याला हे पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. बगी थोडी कडक असते, सो त्याला शिजायला थोडं टाईम लागतं, त्याच्यामुळे थोडं टाईम जास्त जाईल. तिथे वाटण जे आहे ते मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे थोडं कडक आहे, ते मी डायरेक्ट टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला झाकण ठेवून रस्सा जो आहे तो शिजवायचा आहे. याचा तुम्ही रस्सासुद्धा करू शकता, तुम्हाला पाहिजे तितकं पाणी याच्यामध्ये ठेवू शकता. पण मला थोडंफार सुकं बनवायचं आहे, एकदम पाणी रसवाली भाजी बनवायची नाही आहे, त्यामुळे मी आता झाकून व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर आता आपल्याला चेक करायचं आहे की बटाटा शिजलेला आहे की नाही. तर आपला बटाटा जो आहे तो व्यवस्थित पूर्णपणे शिजलेला आहे. यानंतर आपल्याला वांगं टाकून घ्यायचं आहे. मी ते जे व्हाईटवालं गावचं जे वांगं असतं ते टाकलेलं आहे. ॲक्च्युली हे म्हणजे गावचीच भेट आहे, वांगं, काजू प्लस फणस हे सर्व.
तर मी सफेद वांगं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडी जास्त अजून चव येते. तर ते टाकल्याच्यानंतर वांगं शिजलं पूर्णपणे की त्याच्यानंतर मी कैरी टाकून घेतलेलं आहे. कैरीसुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. त्याचा आंबटपणा जो आहे तो आपल्याला भाजीमध्ये उतरू द्यायचा आहे. आणि कैरी पूर्णपणे एकदम सॉफ्ट झाली, पूर्णपणे शिजली की मग तुम्ही पाहू शकता, वाव, भाजी जी झालेली आहे यम मस्तपैकी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच यम्मी.
मम्मा थांब थांब.
लिलीलासुद्धा मँगो खायला खूप आवडतं. कच्च्या कैरी, कच्च्या कैरी लिलीला खूप आवडते आणि लिली पण खाते.
हां, चिकन.
ॲक्च्युली लिलीला असे मसालेदार पदार्थ, भाज्या खूप आवडतात. सो फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला प्लीज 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 माझी रेसिपी आवडली असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज फ्रेंड्स, कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझी रेसिपी आवडली किंवा तुम्ही एखादी रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. Thank you.
Thank you for watching.